My name is Pawar Dnyaneshwari Asruba. I am from Karanjkalla, Taluka Kalamb, District Dharashiv. My college name is the Institute of Pharmaceutical Science and Research for Girls, Dattakala Shikshan Sanstha. I am studying in a second year B Pharm. नमस्ते. माझा भाषणाचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत. त्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळांना अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन या महामानवाला, ज्याने संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, ज्याने संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. इतिहासाच्या पानावर हजारोंनी गर्दी केली, इतिहासाच्या पानावर हजारोंनी गर्दी केली, पण त्या गर्दीतून फक्त एकच महामानव सूर्यप्रकाशासारखा स्वयंप्रकाशित होऊन सगळ्या जगाला जगण्याचा प्रकाश दाखवणारा वैश्विक ज्ञानी डॉक्टर babasahebambedkar मार्गदर्शक आणि प्रेरणा बनलेले आहेत. त्या डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत याविषयी एक मी विश्लेषण सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. हजारो जाती, पोटजाती, उपजाती, जगाच्या पाठीवरचे सर्व देश, सर्व पंथ, सर्व भाषा, संस्कृती आणि त्यांचे वेश जे आहेत हे म्हणजेच भारत होय. असे खिडक्या आणि नऊशे दार. विन्स्टन चर्चिलचे असं भाकीत होतं की भारत हा एक राष्ट्र म्हणून कधीच उभा राहू शकत नाही आणि एक संघ म्हणून कधीच एक संघ कधीच होऊ शकत नाही. भाकीत जे आहे चर्चिलचं हे सर्वांनी मान्य केलं असतं, पण आपल्या डॉक्टर babasahebambedkar आणि त्यांच्या संविधानाने चर्चिलचं हे भाकीत जे आहे ते खोटं ठरवलं. चर्चिलचं हे भाकीत जे आहे ते खोटं ठरवलं. एवढी ताकद होती त्यांच्या विचारांमध्ये आणि आपल्या संविधानांमध्ये, एवढी ताकद होती त्यांच्या विचारांमध्ये आणि आपल्या संविधानांमध्ये. जर आपण विचार केला तर आपला भारत हा देश स्वप्नातील भारत हा दिसत आहे का? आपण विचार केला तर भारत हा देश स्वप्नातला आहे का? तर लोकशाही लोकशाही आहे का? लोकशाहीची व्याख्या काय आहे? लोकांसाठी, लोकांमार्फत, लोकांकडून ही लोकशाहीची व्याख्या आहे. पण आज जर आपण विचार केला तर लोकशाहीची व्याख्या लोकांकडून, लोकांमार्फत, लोकांना फसवणूक करून घेतलेली ही आहे लोकशाहीची. ते पैशाने विकत घेतले जातात. पक्षामध्ये पक्ष जर हातात आले तर सरकार जे आहे, शासन जे आहे ते जनतेला विसरून जाते. त्यामुळे जनतेला असं वाटतं की लोकांकडे शासनाचे लक्ष जे आहे ते दुर्लक्ष झालेले आहे, दुर्लक्ष झालेले आहे. भारत हा धर्म धर्मतता वाढत चाललेला देश आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. तरीही भारतामध्ये होत आहे. जर त्यांचे शासन ते दुर्लक्ष झालेले आहे, दुर्लक्ष झालेले आहे. भारत हा धर्म धर्मतता वाढत चाललेला देश आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. तरीही भारतामध्ये होत आहे. जर त्यांचे शासन असेल तर त्यांना, त्यांचे जर शासन असेल तर त्यांना सांभाळणे फार अवघड आहे. त्यांना वाटते की सैया भये कोतवाल अब डर काहे का, म्हणून जे मनात येईल ते करत आहेत. राष्ट्रवादांचा सुळसुळाट उठला आहे. जे देशभक्त आहेत तेच राष्ट्रद्रोही बनलेले आहेत. आपण त्यांना देशभक्त समजतो, पण ते राष्ट्रद्रोही बनलेले आहेत. भारताचा पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही जर आपण आपल्या मतदानाला जर जास्त अधिकार दिला देशापेक्षा.
संविधानापेक्षा आपला भारत देश कधीही मोठा आहे. जर आपण मतप्रणालीला जास्त जर भाव दिला तर आपला भारत देश हा स्वातंत्र्याच्या जकड्यात अडकून बसेल. आपला भारत देश कधीच आता नंतर स्वतंत्र होऊ शकणार नाही. भारत फक्त संविधानामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळे, याचे श्रेय फक्त त्यांनाच जाते. हिंदू आणि पाकिस्तान यांचा एक झाल्याशिवाय राहणार नाही. जर आपण हिंदू आणि पाकिस्तान हे एकमेकांसोबतच स्वतंत्र झालेले आहेत, पण पाकिस्तानची दशा अशी आहे की ते धर्मावर बोट उचलतात आणि त्यांच्या हक्कांवर आणि गरजांवर ते बोट उचलतात. धर्मांवर बोट उचलले तर त्याचा पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचा पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य खूप आधुनिक आहे आणि एक ते खूप जबरदस्त आहे, ते म्हणजे माणूस धर्माकरिता जगत नाही तर धर्म माणसाकरिता आहे. धर्मापेक्षा मानवजाती कधीही श्रेष्ठ आहे. माणसांनी माणसासाठी बनवलेला धर्म आहे. घटनेमुळे पक्ष तयार होतात, पण पक्ष पुढे जाऊन घटनांना स्वीकारत नाही. 1949 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इशारा दिला होता की आपल्याला जर आपण मतप्रणालीला जास्त जर भाव दिला किंवा वाव दिला तर आपले देशाचे स्वातंत्र्य जे आहे ते धोक्यात येईल. याच्याकडे आपण दुर्लक्ष करत आहोत, पण हे खरंच ह्या गोष्टीकडे आपण लक्ष वेधले पाहिजे. की ऑपरेशन करताना भूल दिली जाते, जसं की ऑपरेशन करताना भूल दिली जाते, तसेच राजकारणामध्ये दिशाहीन झाल्याशिवाय राजकारण करता येत नाही. राजकारणामध्ये दिशाहीन झाल्याशिवाय राजकारण करता येत नाही. आपल्या आजच्या पिढीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप अपेक्षा होती, पण आजच्या पिढीची मानसिकता अशी आहे की मी, माझी पत्नी आणि आपली मुले आणि 10 बाय 10चा प्लॉट, 10 बाय 10चा 10ची रूम, एवढीच मानसिकता बनलेली आहे. आज आपण सर्वत्र लोक पाहत आहोत, पण त्यांच्यामध्ये स्वार्थीपणा आहे, कोणाकडेच माणुसकी उरलेली नाही. विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्वतःच्या भविष्याबद्दल त्याचबरोबर आपल्या देशाचा सुद्धा विचार केला पाहिजे. नागरिकांनी जे आहे त्यांनी स्वतःबरोबर स्वतःचे सामर्थ्य ओळखले पाहिजे. तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराते हैं उसे युवा कहते हैं और जो तूफानों से टकराते हैं उसे युवा कहते हैं. आजच्या युवांमध्ये जर संवेदनशील क्षमता आणि श्रेणी हे जर असेल तर आपला भारत देश पुढे जाण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. आपल्याला जर आभाळा एवढी उंची गाठायची असेल तर सर्वप्रथम स्वतःची उंची वाढवायला हवी. आपल्याला जर आभाळाची उंची गाठायला पाहिजे तर आपल्याला सर्वप्रथम स्वतःची उंची वाढवायला पाहिजे. आणि भारत हा स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारत हा सातत्यात आणायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुण आत्मसात केले पाहिजे, आत्मसात केले पाहिजे. आता एवढेच म्हणेन की मी जाता जाता एवढेच म्हणेन की जिसने सबको समझा एक समान, जिसने सबको समझा एक समान, ऐसे थे बाबा साहेब हमारे महान, ऐसे थे बाबासाहेब हमारे महान. सर्व विद्यार्थी मित्रांना व शिक्षक गुरुजींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक शुभकामनाएं.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.